चला पाहूया शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. फार्म स्कूलच्या माध्यमातून शेतकऱ्याचे सक्षमीकरण. फार्म स्कूल एक नाविन्यपूर्ण शेतकरी ते शेतकरी विस्तार कार्यक्रम, ज्याचा उद्देश शेतकऱ्यांना कृषी क्षेत्रात तंत्रज्ञानाचा अवलंब करण्यास प्रोत्साहित करणे, त्यांचे ज्ञान वाढवणे आणि वस्तुमान कौशल्य प्रशिक्षणाद्वारे आणि व्यावहारिक पद्धती दाखवून माहितीचा प्रसार करणे हा आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जर तुम्ही PM किसान योजनेचा लाभ उचलत असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाचे अपडेट आहे. या ठिकाणी तुम्हाला बेनिफिट स्टेटस पाहायचा असेल तर तुम्हाला उजव्या बाजूला दिसणाऱ्या लाभार्थी यादीच्या पर्यायावर क्लिक करावं लागेल. इथं तुम्हाला तुमचे राज्य, जिल्हा, उपजिल्हा, ब्लॉक आणि गाव निवडावं लागेल. याच्यानंतर गेट रिपोर्टवर क्लिक करावं लागेल. आता या योजनेचा लाभ घेणाऱ्या तुमच्या संपूर्ण गावाची लाभार्थ्याची यादी तुमच्यासमोर या ठिकाणी उघडेल. यामध्ये तुमचे नाव सहज शोधू शकता आणि तुमचे नाव या यादीत समाविष्ट आहे की नाही हे सुद्धा जाणून घेऊ शकता. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राज्यात उन्हाचा चटका वाढल्याने कमाल तापमानात वाढ झाली आहे. यातच उकाड्यात वाढल्याने घामाच्या धारा वाहू लागल्या आहे. आज कोकणात उष्ण व दमट हवामान इशाराचा अलर्ट देण्यात आलेला आहे. उर्वरित राज्यात उन्हाचा चटका तापदायक ठरण्याची शक्यता या ठिकाणी हवामान विभागाने वर्तवली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. छत्रपती संभाजीनगर येथे दुष्काळाच्या छायातही छत्रपती संभाजीनगर, जालना व बीड या तीन जिल्ह्यात यंदा उन्हाळी हंगामात सर्वसाधारण 32,658 एकर क्षेत्राच्या तुलनेत 24,561 क्षेत्रावर उन्हाळी पिकाची पेरणी झाली असल्याची या ठिकाणी माहिती मिळत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. अकोला जिल्ह्यामध्ये सोयाबीन पिकाच्या मोठ्या प्रमाणात पेरणी होते. पावसावर अवलंबून असलेल्या खरीप शेतीसाठी शेतकऱ्यांना इतर पिकापेक्षा थोडे किफायती आणि हातात पैसे देणारे पीक म्हणून सोयाबीनची लागवड वाढली. मात्र खत आणि बियाणाचे वाढते भाव पाहता काळजीपूर्वक व्यवस्थापन आवश्यक असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.